नमस्कार. देविका तिच्या बेडरूममध्ये असताना तिच्या मोबाईलवर सारखा फोन येत असतो. देविका तो फोन उचलत नसते आणि अशातच आता शेवटी वैतागून देविकाने फोन उचललेला असतो आणि देविका लगेचच बोलू लागते, आई आई काय चाललंय तुझं? का का सारखा फोन करतेस तू? अगं माझा सुखी संसार तुला पाहवत नाहीये का? त्यावर देविकाची आई समोरून म्हणत असते, अगं ए देविका, समजून घे. अगं आता वय झालंय माझं, म्हातारी झाली आहे मी, कधीही काही होऊ शकतं. राजवीरचा विचार करून माझा हृदय कासावीस होतंय. आता तू त्याला तुझ्या ताब्यात घे, म्हणजे मी सुखाने मरायला मोकळी. त्यावर आता देविका म्हणत असते, प्लीज आई असं काही बोलू नको. तुला चांगलंच माहिती आहे, जर मी राजवीरला इथे आणलं तर माझा सुखासुखी चाललेला संसार एका क्षणात कोलमडेल. त्यावर लगेचच आता या दोघांमध्ये जे काही बोलणं चाललेलं असतं त्या देविकाच्या डोक्याला खूप ताप होतो आणि देविका फोन कट करते. अशातच आपण पाहतोय आता देविकाच्या दरवाजाबाहेर नेमकी सत्याची आजी उभी असते आणि तिने थोडक्यात काहीतरी ऐकलेलं असतं. सत्याची आजी म्हणत असते, काय चाललंय का या देविकाचं? नक्की कोणाशी बोलते ही? तिच्या आईशी अशा प्रकारे का बोलते? आणि हा राजवीर नेमका कोण आहे? आणि आता सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला शोधलीच पाहिजे असा विचार फायनली आजीने केलेला असतो. आणि आजी थेट सोफ्यावर जाऊन बसते. तेवढ्यात तिथे मीरा आलेली असते. मीराचं लक्ष आजीकडे जातं आणि मीरा मनातल्या मनात म्हणत असते, आजी अशी आज डिस्टर्ब का दिसते? आणि लगेचच आता मीरा म्हणत असते, आजी काय झालंय का? अहो अशा डिस्टर्ब का दिसताय तुम्ही? त्यावर आजी काहीच बोलत नसते. मीराच्या लक्षात आलेलं असतं विषय काहीतरी गंभीर आहे. मीरा आजीचा बाजूला येऊन बसते आणि म्हणत असते, आजी अहो तुमच्याशी बोलते मी, अहो सांगा ना काय झालंय, तुम्ही एवढ्या डिस्टर्ब का दिसताय? त्यावर आजी म्हणत असते, मीरा मी तुला जे काही सांगेन आणि जे काही विचारीन त्याचं तू खरं खरं उत्तर देशील ना मला? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, आजी मी तुमच्यापासून काही गोष्टी का लपवीन? विचारा ना तुम्हाला काय विचारायचं आहे. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, मला सांग नक्की तो राजवीर जो आपल्या घरी येतो तो कोण आहे ग? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, आजी तो वय, तो ती आजी येते बघा एक मावशी, तिचा नातू आहे. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, अच्छा मग या दोघांचा आपल्या देविकाशी काही संबंध आहे का? त्यावर मीरा गोंधळते आणि ती बोलू लागते, आजी हे असं का विचारताय तुम्ही? त्यावर आजी म्हणत असते, मीरा जेवढं विचारलंय ना तेवढ्या प्रश्नांची उत्तरं दे.
राजवीर आणि त्याच्या आजीचा आपल्या देविकाशी काही संबंध आहे का? त्यावर मीरा विचार करू लागते आणि तेवढ्यात आजी म्हणत असते, नाही ना, नाही सुचत आहे ना तुला, मी सांगते. मला असं वाटतंय देविकाची आई हीच राजवीरची आई आहे, म्हणजे राजवीर हा देविकाचा मुलगा आहे. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, आजी हे काय बोलताय तुम्ही? त्यावर आता आजी म्हणत असते, हो, आणि ही मला खात्री आहे. मगाशी देविका तिच्या आईबरोबर फोनवर बोलत होती आणि बराच वेळ त्या दोघांचा वाद चालला होता. त्यावर मीरा म्हणत असते, आजी जर हे असं असेल ना तर विषय खूपच गंभीर आहे, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. त्यावर आजी मीराला म्हणत असते, मी सांगते तसं कर, बघ या देविकाचं नक्कीच काहीतरी असेल तर भांडं फुटेल. त्यावर मीरा म्हणत असते, हो आजी सांगा नेमकं काय करायचंय. त्यावर आजीने सांकेतिक भाषेमध्ये मीराला स्टार्ट टू एंड नेमकं काय करायचंय ते सांगितल्यावर आता मीरा म्हणत असते, आजी काळजी करू नका, या देविकाचा पर्दाफाश करूयाच. आणि अशातच आता दुपारी जेवणाच्या वेळेला आजी देविकाला म्हणत असते, काय ग हे देविका, काय नक्की चालवलेस तू? तुला काय वाटतं तू आमच्यापासून सगळं काही लपवून ठेवशील आणि आम्हाला काहीच कळणार नाही का? त्यावर देविका म्हणत असते, आजी कशाबद्दल बोलताय तुम्ही, मला काहीच कळत नाहीये. त्यावर मीरा म्हणत असते, ए देविका असं नको दाखवूस की तुला काहीच माहिती नाहीये म्हणून, आम्हाला सगळंच कळलंय तुझ्याबद्दल. त्यावर देविका म्हणत असते, मीरा काय काय कळलंय काय? आणि अशातच आता मीराने देविकाच्या कानामध्ये जे काही म्हटलेलं असतं ते ऐकून देविकाच्या पायाखालची जमीन हादरलेली असते. देविकाला कळून चुकलेलं असतं की आता जास्त शहाणपणा करून काही उपयोग नाहीये. या मीराला तर आणि आजीला तर कळलेलंच आहे. देविका हात जोडण्याचं नाटक करत असते की प्लीज मीरा कोणाला काहीच कळून देऊ नको. त्यावर मीरा म्हणत असते, आता आणखी जास्त या गोष्टी लांबवण्यात अर्थ नाहीये, तू सगळ्यांसमोर कबूल कर नक्की तुझं राजवीरचं आणि त्या मावशीचं काय नातं आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, काय ग ए फुलवाली, कसलं नातं? आणि अशातच आता आजी म्हणत असते, निरूपा गप्प बस जरा. आणि अशातच आता निरूपा गप्प बसते. देविकाला शेवटी बोलावं लागतं.
आणि थेट देविकाने स्वतःचं सत्य सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करताच आजी म्हणत असते, बोल की. आणि लगेचच आजीने सगळ्यांना सांगितलेलं असतं की ही देविका म्हणजेच राजवीरची आई आणि राजवीरची आजी देविकाची आई. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा हादरते. निरूपा म्हणत असते, म्हणजे म्हणजे तू आम्हा सगळ्यांना फसवलास. त्यावर निरूपाला देविकाने त्यानंतर जे काही सांगितलेलं असतं ते ऐकून निरूपा म्हणत असते, बाप रे बाप, म्हणजे माझ्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा केलास तू. म्हणजे तुझे बाबा परदेशात नाहीयेत तर, म्हणजे तुझे बाबाच नाहीयेत, म्हणजे तू हुंडा तर सोड, पुढे आमचं काहीच भवितव्य नाहीये. त्यावर आजी म्हणत असते, निरूपा, तुझ्यात आणि तुझ्या मुलात स्वतः साम्राज्य उभं करण्याची हिंमत नाहीये का? म्हणजे सुनेकडून आलेल्या पैशाच्या जीवावर मजा मारणार होतात तुम्ही? अरे लाजा वाटला पाहिजे तुम्हाला. त्यावर लगेचच आता पंकजची एंट्री झालेली असते. पंकज म्हणत असतो, ए ए आजी, लाजा वाटल्या पाहिजेत, काय बोलतेस तू हे आणि कोणाला? त्यावर आजीने सणसणीत पंकजच्या कानाखाली दिलेली असते. आजी म्हणत असते, नालायका, तुला बायकोच्या जीवावर जगतोस तू आणि तुझी आईस हिलाही बायकोच्याच पैशावर मजा मारायची हौस आहे तुझ्या. हे वाक्य ऐकल्यावर पंकज गोंधळतो आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, ए बावळट पंकज, कधी येणार तुला अक्कल? अरे ठोंब्या, स्वतः कमाई करून जगायला शिक, बायकोच्या जीवावर जगणं सोड. काहीच नाही तिच्याकडे, तीच तुझ्या जीवावर जगायला आली आहे. पण जास्त टेन्शन घेऊ नको, तीही कमावते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? आजीने देविकाचा जो काही पर्दाफाश केला आहे त्यानंतर या घरात सगळं काही सुरळीत चालेल का, का आणखी वातावरण तापेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.